समर आणि स्वानंदीचे होतायत वाद, गैरसमजुतीचं मूळ कारण आलं समोर. veen doghantalih hi tutena ही नुकतीच सुरू झालेली मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनली आहे. या मालिकेतील कथानक नेहमीच प्रेक्षकांना खिळवून ठेवतात. यातच आता मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये स्वानंदी आणि समर या दोघांमध्ये एका छोट्या क्षुल्लक कारणावरून वाद झाले आहेत. तर दुसरीकडे समरच्या नावाने समरच्याच कुटुंबापैकी कोणीतरी गोरगरिबांना त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे आणि यावरच आता स्वानंदी समरवर रागावली आहे. तर समरने स्वानंदीसमोर आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न केला आहे आणि याचं मूळ कारण देखील समोर आणण्याचा निर्णय घेतला आहे. तर समर सर्वांसमोर सत्य आणू शकेल का? स्वानंदी आणि समर यांच्यातले वाद कमी होतील का? हे बघण्यासाठी veen doghantalih hi tutena ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.